आम्ही आलो प्रमोशनच्या कामासाठी. आपण माहिती आहे पहिल्यांदा आलो तेव्हा बाईक घेतलं तसं भाड्यानं, माहिती आहे? सारा सांगा बरं आम्ही कुठं आलो आहो. आता बंद दुकानही बंद होऊन राहिले. हम्म. कोणत्या साईडला? इकडे वाटते ना?
इथं समोर गेलो की मी
चल फक्त फिरून येऊ. चला, कोणीच नाही आलं आज. बरोबर आहे ना? बिलकुल साडे दहाचा टाइम देत असतो. साडे म्हणजे नऊ ते साडे दहाच्या नऊ ते साडे दहाच्या दरम्यान म्हणत असतो.
साडे दहाच वाजले मग.
साडे दहा वाजले. तसं इथून मार्केट जवळच आहे. बघा, खूप सुंदर असं वातावरण आहे बघा, मस्त शांत.
पाणी भरून का?
ते नाही, आज खूपच प्रवासानं आम्ही एकदम थकबक झालो आता. प्रवास प्रवास. काल रात्री दहा वाजता बसलो तर आता किती वाजता पोहोचलो आपण? नऊ वाजता ना?
हम्म.
नऊ वाजता पोहोचलो आम्ही. जिओ काढूनच टाकतो मी, जिओचं काहीच हे नाही. कंडोलीम गोवा. हे बाई कॉटेज पा, बंद आहे. खूप चांगले चांगले हॉटेल बंद आहेत, माहिती आहे काय?
हा.
आम्ही आलो आहो गोवा. आलो एका प्रमोशनच्या कामासाठी, तर दोन दिवस आम्ही आता इथेच थांबणार आहे. पण आमचं का शेड्यूल लागलेलं आहे. नाही ना, खूप काय म्हणे दादा, काय म्हणे, खूप पाऊस आहे म्हणे, खूप पाऊस. त्यांना वाटलं आपण फिरायलाच चाललो काय.
हम्म.
म्हटलं आम्ही फिरायला नाही चाललो, आम्ही काम आहे तिथं, कामात ते होऊन जाते मग इतक्या दूर आल्या. हे बा, प्रत्येक ठिकाणी बाईक्स आहेत सर, प्रत्येक ठिकाणी.
हम्म.
Hi Dhanashree, hi. Like done, thank you. थोडस फिरू आता, खूप रात्री झाली, चाललं जाऊ रूमवर. आ सोबत जाऊ.
हम्म.
काय क्यूट आरू, हाय हाय. बघा, आम्ही आता फिरून राहिलो. ना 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 ना.
चला, मला दिसत नाही का काय माहित, डोळे आंधळी झाली.
काजू काय विचारू का मग?
अ
भाव काय एकदा त्याले
विचार. आम्ही आलो आहो गोवा एका कामानिमित्त. आता दोन दिवस इथेच आहे आम्ही. शेड्यूल इतकं पॅक लागलं. ते गेले काजूचा भाव विचारासाठी. अरे आता जेवण केलं, चला म्हटलं थोडंसं फिरा. आम्ही इतकं अवघडून गेलो खूपच. काल रात्री दहा वाजतापासून बसलो, तर आता आम्ही साडेआठ नऊ वाजता बस पोचलो. फ्रेश व्हा, हे करा. बिग बॉसमध्ये ऑफर आली तर कोण जाईल? धनश्री लाईफस्टाईल माहीत नाही बा. बिग बॉसमध्ये आता कोणी जाऊ शकते, एवढं तर नक्की आहे. फक्त तुम्ही पॉप्युलर काय ते व्हायरल व्हा बस. हाय स्मिता मोखले, हाय. युजेव्हीडी नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. हे ड्रायफ्रूटच्या शॉपमध्ये गेले ड्रायफ्रूट विचारासाठी. सुनीता मोकले, आ तुमचा नंबर आहे, फोन करी करीन का तुम्हाला? का आली तर जाणार का तुम्ही? काय काय म्हटलं? बिग बॉसमध्ये तुम्हाला आली तर जाणार का? हो, का बरं नाही? अशी अपॉर्च्युनिटी कोण मिस करत असते? टी व्हीमध्ये जाण्याची कोणतीही अपॉर्च्युनिटी कोणी कोणीही मिस करत नसते, एक लक्षात ठेवा. मी फक्त थोडंसं हे केलं होतं, जेव्हा सिरियलचे ऑडिशन आले होते तेव्हा मी नाही म्हटलं होतं, कारण सई खूप लहान होत, सई लहान होती, गुरु पोटात होता. मी म्हटलं कुठं मुलं बाळ सोडून इकडे जावं म्हटलं, आता आपलं वे वय म्हणजे वेळ नव्हती ते.
काय आपल्या अमरावतीमध्ये आणि इथं काहीच तर फरक नाही आहे.
सेमच आहे काय?
ते बदाम आपल्या मी अमरावतीतून साडेसातशे रुपये किलोने घेतो आणि हे नऊशे रुपये किलो म्हणतो.
तर मग इथं पाहिलं नाही का किती महाग देते?
<clears throat> बदाम अं, काजू म्हणते.
खूप महाग आहे बाहेर गाव, पण आपल्याला असं वाटतं बा काहीतरी नवलाचं घ्या. मी काय म्हणतो ती थोडीशी घेऊन घेत नाही, पण खूप नऊशे म्हणजे खूप झालं ना.
मी एका दोनच किलो घेऊन आलो तुम्ही आता बघ.
कुठं ते मनाली ती तसंच केलं, काही नसते.
ते मा मनालीमध्ये पण ते अं, मनालीमध्ये ते अं, काय म्हणते बा त्याले अं, अं, ते तेलवाले बदाम, हे बदाम, ते बदाम.
सगळं हेच आहे, कोणी सगळं कमवासाठी बसले ना तिथं, तर काय हे देणार आहे काय? नाही काय? अमरावतीला असते हो बापा, काही नाही. निशा बघत आहे, ते लक्षात आलं सगळा तो खेळ. पण ते असं असते काहीतरी, पण आपण काहीच नाही.
हम्म.
आपण आपण तसे माहित आहे काय, त्या दिवशी आपण जास्त सामान नेऊ शकत नाही सर, हेवी.
नाही, पहिले आपल्या इथूनच मोजून घ्यायला लागेल पहिले.
इथून मोजून घ्या लागेल बॅग. यांना इकडे विचारलं, ड्रायव्हरला विचारून घेतो, त्याला माहित राहते सगळं.
वा.
खूप सुंदर वा मस्त वाटत आहे, छान वाटत आहे. तेव्हा तुम्हाला मी दाखवते.
हे खूप छान हे माहित आहे लक्षा मस्त ते. बारियत झूल. पाहिजे. ताई, जेवण झालं का? हो. सुनीता मोकले. गौरी, कुठं लोकेशन आहे हे? कुठं? गोवा. आम्ही आहो गोवा. आम्ही कामानिमित्त आलो, तर मग आता दोन दिवस आम्ही इथेच आहो, मग जाऊ करतो. अमोल गायकवाड, कशा आहेत? मी एकदम बढिया आहे. यू व्ही ताई, तू सध्या कुठे आली आहेस फिरायला? फिरायला म्हणजे काम आहे त्यानिमित्त आलो होतो प्रमोशनच्या. पण आता मग इतक्या दूर आलो तर दोन दिवस आम्ही राहून राहिलो, फिरून राहिलो थोडंसं. पलटू.
हा.
चला ना थोडंसं पुढून बरं पलटून जा.
बंद झालेलं आहे ना.
बंद. फुटपाथ वरून चला. चल. हेमांगी, कोल्हापूरला या ताई जाताना. मी कोल्हापूरमध्येच राहते. नाही ताई, हाच तर वेळ मोठा आम्ही मुश्किलनं काढून आलो आहो. आता कामासाठी तर यावंच लागते. खूप छान ताई, एन्जॉय कर. हो. महेश बघेल ताई, सहा सात दिवस तुम्ही मौजे नवसारीकडे आले होते का? काय माहिती, आली असेल. प्रियंका, हाय ताई, हाय. महागच खूप देऊन राहिले, घ्यायला काही नाही आहे. जसं की आपल्याला समजतच नाही. इतकं महाग देतात खूपच.
ते पण त्याच्यामध्ये बारीक मोठा जे आहे म्हणजे त्याच्याकडे काजू येते इथे एक लाटमध्ये, पण ते बारीक अलग, मोठे अलग, मीडियम अलग आणि त्याचे भाव अलग अलग लावून देते.
हम्म. हम्म. भक्ती हाय. प्रियंका हाय.
अं, जय जय लहुजी ताई, जय लहुजी. सविता हाय. शबाना हाय ताई, आज कुठे? मी गोव्याला आली आहे आज. प्रियंका हाय ताई. भक्ती हाय. खूप मेसेजेस चालले.
हे ड्रायफ्रूटमधून घ्यायचं आहे का?
ड्रायफ्रूटमधून नाही.
हां.
अहं. Rohini Ranjale hi. Aarti Bansod, happy friendship day ताई. हॅपी फ्रेंडशिप डे सगळ्यांना. Happy friendship day. माहित आहे का, माझ्या आहे ना खूप मैत्रिणी आहे. मी खूप मला खूप मैत्रिणी आहे आणि सगळ्याच माझ्या बेस्ट फ्रेंड आहे. कारण माहित आहे का, एका फ्रेंडला बेस्ट फ्रेंड म्हणून आपण बाकीच्या मैत्रिणींच्या मै मैत्रीचा अपमान नाही करू शकत. कारण की त्याही बिचाऱ्या कुठल्या ना कुठल्या भावनेने आपल्याशी कनेक्ट असतात. भले आपण त्यांच्याशी बोलो नाही बोलो, मन मुटाव असो, काहीही असो, पण आपल्या आयुष्यात लहानपणापासून तर शेवटपर्यंत ज्याही भेटतात त्या सगळ्या आपल्या मैत्रिणी असतात. हा नाही का? एखादी चांगली असते, एखादीचा स्वभाव अ, थोडासा अवघड असते, पण आपल्या मैत्रिणी असतात. आणि बस मी ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना आज हॅपी फ्रेंडशिप डे. तुम्ही पण माझे फ्रेंड्सच आहात. तुम्हाला पण हॅपी फ्रेंडशिप डे. तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो, तुमच्या आयुष्यातले सगळे दुःख नष्ट हो. बस मी सगळ्यांना हॅप तुम्हाला हॅपी फ्रेंडशिप डे म्हणते. माझ्या इतक्या मैत्रिणी आहे माझ्या बालपणीच्या, माझ्या माझ्याशी कनेक्ट अजूनही. माझा आज मी फोर्टी वन इयर्सची होणार सिक्स तारखेला. माझ्यासोबत माझ्या बालवाड माझ्या शेजारच्या आम्ही दहा बारा जणी अजूनही कनेक्ट आहोत. त्याच्यानंतर माझ्या बालवाडी ते चौथीपर्यंतच्या तीन दोघी जणी अजूनही कनेक्ट आहो. होली क्रॉसमध्ये टेन्थपर्यंतच्या मैत्रिणी अजूनही कनेक्ट आहो. कॉलेजच्या मैत्रिणी अजूनही कनेक्ट आहो. आणि माझ्या हा ज्या मैत्रिणीचा साठा आहे हा पस्तीस वर्षापासूनचा आहे. आणि अजूनही आम्ही बो असं आवश्यक नाही की रोज मै बोललंच पाहिजे बा मैत्रिणीसोबत, असं आवश्यक नाही आहे. पण जेव्हाही बोलेन तेव्हा आपुलकीची भावना अशी असली पाहिजे की अरे यार, आपण सोबतच राहतो, कोणीही असो. आणि काय थोडेसे मनमुटाव होत राहतात, पण मैत्रीण मैत्री असते. आणि माझ्या सगळ्या बेस्ट फ्रेंड्स आहेत. तुम्ही पण माझे बेस्ट फ्रेंड्स आहे, कारण तुम्ही माझ्याबद्दल खूप चांगला विचार करता, मला छान कमेंट करता. तुम्ही पण माझे खूप चांगले फ्रेंड्स आहात. तर happy friendship day all of you, है ना. मला एका दादाने प्रश्न विचारला होता, ताई तुझी जिवलग मैत्रीण कोणती आहे? म्हटलं माझ्या सगळ्यात जिवलग मैत्रिणी, माझ्या भरपूर मैत्रिणी आहे. माझ्या म्हणजे माझ्या सगळ्यात जे आमची लंगोटी यार असते, एक स्वाती आहे, ती माझ्या मम्मीच्या घराच्या वरतीच राहते तिथे. पण तिच्याशी बोलणं नाही होत, तिच्याशी भेटणं नाही होत, असं असते. कारण आपल्या मुलींचं कसं असते, प्रत्येकाचंच असं असते की फ्रेंड्स आपल्याला प्रत्येक अ, दिवसाला किंवा वर्षाला किंवा आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टर्नला आपल्याला खूप फ्रेंड्स भेटत राहतात निरनिराळ्या प्रकारचे.
बरोबर आहे ना? त्याच्यामुळे आपण कोणाला म्हणूच शकत नाही हा खूप जिगरी आहे, तो खूप जिगरी आहे. सगळेच माझे जिगरी आहे. आणि कारण माझ आपल्याला आपल्याजवळ कोणी येते तर आपण चांगलंच ट्रीट करतो, चांगलंच त्यांना जीव लावतो, तो काही प्रश्नच नाही आहे. तर happy friendship day to all of you, है ना? आरती हॅपी फ्री झालं. भक्ती खूप छान. कल्याणी स्पेशल बाई बाई काय माय बाई माय बाई गोव्याला गेलं का फिरायला ताई? तू मायासाठी काही आणशील मग? अहो लय महाग आहे बिचारी तो, लय महाग आहे, तुला मी सांगतो. हे बाय आम्ही येताना ना ना आम्ही एअर आम्ही म्हणजे विमानानं येणार. आता आमचा फर्स्ट टाइम विमानाचा प्रवास आहे ना, आम्हाला काही त्याच्यातलं काही एवढं माहीत नाही. कोणी म्हणे प्रत्येकी एवढ्याच किलोची बॅग पाहिजे, नसं पाहिजे, अमकं ढमकं, म्हणून आम्ही की नाही मोजकेच कपडे आणले. त्याच्यामधलं मी ना नाईट सूटच आणला आणि मी इथं वेळेवर मी नाईट सूट घेतला, कारण म्हटलं रात्री गाणं याच्यात लागेल ना, तर रात्री मग घालायला कपडे म्हणजे नाईट सूटच नाही आहे, गाऊन काही आणले नव्हते. म्हणजे जास्त ओझं पाहिजे नाही, तर वेळेवर घेतलं मी हा पचक साडेसातशेचा म्हणे, हा दोनशे रुपयाचाही नाही आहे बरं, सांगतो मी तुम्हाला. हाच पॅन्ट आहे आणि हाच टी शर्ट आहे, दोनशे रुपयाच नाही, लय महाग आहे इथं, घ्यायला नाही परवडत. नमस्कार. बरं चला दादांनो, इथं अंधार आहे खूप, आता मी जाते, बाय बाय. चला, मला खूप जण कमेंट करत आहे, thank you सगळ्यांना आणि सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे. खूप अंधार आहे, मी निघतो, अकरा वाजून राहिले. हां चला bye, good night, take care. आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण हो, मी आज हीच अपेक्षा करते. जे माझ्याबद्दल चांगलं कर विचार करतात, वाईट विचार करतात, मी कोणाचा वाईट विचार नाही करत. माझ्या मनात आलंही तर देवाला एकच म्हटलं, माझ्या मनात आलाही कोणाचा वाईट विचार, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, असं आपल्या मनात येते, पण मी देव सांगून ठेवलं देवाला की माझ्या मनात आलंही तरी तसं काही होऊ देऊ नको, त्याचं चांगलंच होऊ दे, है ना. तर चला बाय, गुड नाईट. माझं हॉटेल आलं, चला आता आम्ही आराम करतो. आता उद्या तुम्हाला गंमत जम्मत पाहायलाच मिळणार. बाय.